हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. आणि सगळ्याच बायका, आया ज्या काही आहे त्या मुलांच्या धावपळीत व्यस्त असणार, कारण की आत्ताच स्कूल चालू झालेलं आहे. असो, चल, मीही एक आई आहे आणि माझीही सकाळची अशी धावपळ चालू आहे. मस्त असं टिफिन बनवायचा आहे. आता प्रत्येकालाच ही काय म्हणू शकतो, ही सिच्युएशन प्रत्येकाच्याच घरात येते की कधी कधी अजिबातच भाजीला नसतं. म्हणजे आता बघा, पावसाळा चालू आहे, त्यामुळे भाज्या आणूनही जास्त दिवस टिकत नाही किंवा आपण जास्तीच्या आणूनही ठेवू शकत नाही. म्हणून मग इथे ना मी एक बटाटा होता, त्याची भाजी करायला घेतलं. म्हटलं चला, टिफिनचं काम होतं आहे, डाळ वगैरे आपण कढी वगैरे काहीही आपल्यासाठी दुपारी बनवू शकतो. सो इकडे शिवांश पण स्कूलला निघालेला होता, तर एक बटाट्याची मस्त अशी चटणी बनवून देते अनुच्या टिफिनसाठी. सो सगळं तुमच्यासोबत शेअर केलं, recipe मध्ये काय काय आहे ते. कसं जायचं? बाबा सोडवणार ना? सँडल घालतो का शूज घालतो? हा, बॅग कोण घेणार?
माझे शू तिथं ओले होऊन जाईल जोरात.
नाही, तुला बाबा उचलून घेणार ना, नाही ओले होणार. बाय.
बाय बाय कर मला.
Bye bye.
Bye bye. चलो, चावी घेतली का?
किती पाणी बाबा इथे.
मग तेच तर, पाणी तर जायचं कसं? चला, शिवांश गेलेला आहे स्कूलला. तुला नाही जायचं? इकडे आराम चालू आहे. 11:30 वाजता स्कूल आहे. चला, आता त्याचाच टिफिन रेडी करते. एक गेला आहे, आता एकासाठी चाललंय तयारी. चला, पुन्हा आपण आपल्या recipe कडे येऊया. तर इकडे कांदा, टोमॅटो सगळं काही व्यवस्थित फ्राय झाले. आता त्याला लाल मध्ये आवडते, तर म्हणजे आपण हिरव्या मिरचीची करतो ती नाही जितकी जास्त आवडत तितकी लाल मिरचीची आवडते. सो त्याच्यासाठी लाल मिरची टाकून झटपट होणारी, अगदी थोडंसं पाणी वापरून मस्त अशी टिफिनची भाजी तयार होते. म्हणजे जर काही नसेल ना टिफिनला, बटाटा तर घरात असतोच, कांदा, टोमॅटो, बटाटा या गोष्टी आपल्याकडे एनीटाईम असतात, म्हणजे ते वापरून आपण काहीही बनवू शकतो. सो इथे तीच तयारी चालली होती. शिवांश गेलेला आहे, त्यानंतर अनुही जाणार, एका मागोमाग एक जातात. आणि प्रत्येकाच्या घरात सध्या हीच धावपळ चालू आहे. आता आपण हाऊसवाईफ असलो, मुलांचं आवरून द्यायचं, या सगळ्या गोष्टी असल्यानं पण दिवसभराच्या अगणित कामं आपल्या डोक्यात असतात की हे झाल्यानंतर ते करायचं आहे, ते झाल्यानंतर हे करायचं आहे. आणि कितीही बाहेर पाऊस पडो, काहीही पडो, आपल्याला त्या त्या गोष्टीशी रिलेटेड भरपूर अशी कामं असतात की ती आपल्याला त्या दिवशी करायची असतात. चलो इकडे मस्त अशी भाजी मी बनवायला ठेवली. तर वरती इकडे ना दिवा लावायचा होता पटकन. सकाळी आपल्याला तितका वेळ मिळत नाही की पटापट ह्या सगळ्या गोष्टी करूया. मग इकडे आणू गेलाय, शिवांश गेलेला आहे. वरती आलेले होते मी देवपूजा करण्यासाठी. आता खाली तुम्ही भरपूर काड्या रांगोळीवर बघितल्या असेल, कारण की दिवा लावताना ना, आणि आता तर पावसाळा चालू आहे, कधी काडीपेटी सादळते, कधी काडीच पेटत नाही. एका वेळेस 3 ते 4 वेळा त्या काड्या आपल्याला ओढाव्या लागतात. सो मस्त असं हे मीशोवरती मी हे प्रोडक्ट बघितलं होतं आणि त्याचे रिव्ह्यूही बघितले की खूप चांगल्या पद्धतीचे होते, त्यामुळे मीही मागवलेलं. तुमच्यासोबत याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करते, कारण की बेस्ट प्रोडक्ट मला वाटलं. चार्जिंगचं आहे, त्याच्यासोबत चार्जिंग कॉर्ड पण मिळते आणि त्यामुळेही आपल्याला बऱ्याच दिवस जाऊ शकतं. 150 अशा तर इतक्या काडीपेट्या आपल्याकडे होतात. आणि मेन म्हणजे ना लहान मुलांपासून काडीपेट्या ते ओढणं वगैरे ह्या गोष्टी करण्यापेक्षा आहे ना ही गोष्ट कधीही चांगली. आता लहान मुलं लावू शकतात हे असं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं, पण माझ्यासारखे काही मुलं जर आगाऊ असतील ना तर उगाच हाताला करंट वगैरे लागण्याची पण शक्यता असते, त्यामुळे ते थोडंसं जपून. आता मी ते आणलं आहे फक्त देवाचा दिवा वगैरे लावण्यासाठी आणि दिवे लावण्यासाठी एकदम बेस्ट आहे. दिवाळीसाठी तर आणखीनच उत्तम. आपल्याला इतके सारे दिवे लावावे लागतात आणि असं म्हणतात की दिव्याने दिवा लावू नये आणि त्यावेळेस ना आपण भरपूर दिवे लावत असतो. मग हे असं करण्यापेक्षा ना हे लायटर, इलेक्ट्रिक लायटर जे आहे ना ते एकदम बेस्ट आहे, ते नक्की तुम्ही मागवू शकतात. मला तरी हे प्रोडक्ट खूप आवडलेलं आहे. सो छान अशी रांगोळी काढली आणि आजची देवपूजा पण इथे करून घेतली. मुलं स्कूलला गेल्यानंतरच हे का सगळी कामं करायला मिळतात. चला त्यानंतर देवपूजा झाली आहे आणि आदल्या दिवशी ना भरपूर केळी आणली होती, आम्ही सगळ्यांनी केळी खाल्ली आणि आता केळ्याची छिलकं आपण फेकायची कशी, त्यामुळे म्हटलं चला बेस्ट फर्टीलायझर याचं होतं. केळीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं आणि ते आपल्या झाडांसाठी, फुलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. जे आपण आता भरपूर असं NPK देतो, काय काय देत असतो, पण त्यापेक्षा घरगुती जे आहे ते बेस्ट असतं. त्यामुळे मी कालपासून आहे ना हे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते आणि मग आता चाळणीने गाळून घेतले. हे असं पोटॅशियमचं फर्टीलायझर आपल्या झाडांसाठी रेडी झालेलं आहे. पण नुसतं असंच करून चालणार नाही, त्यामध्ये भरपूर पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर ते आपल्याला झाडांना घालायचं आहे.
चला, झाडांना घालण्याआधी ना एकदा मी वरती आलेलेच होते, पाणी घालायचं होतं, पण त्याचबरोबर ना लोणचं बनवलेलं आहे. आणि या लोणच्यासाठी म्हणजे आपण जेव्हापासून बनवतो ना तर 15 दिवस तरी कंटिन्यू रोज ते हलवावं लागतं, जेणेकरून ते एकजीव होतं आणि त्याला बुरशी वगैरे येत नाही. आणि मोकळ्या हवेमध्ये म्हणजे जिथं भरपूर सूर्यप्रकाश म्हणजे उजेड आला पाहिजे, सूर्यप्रकाश नाही तर उजेड आला पाहिजे, म्हणून मी असं खिडकीच्या बाजूला ठेवलं आहे की जेणेकरून तिथून किमान त्याच्यावरती उजेड तरी येईल. असं एकसारखं हलवायचं आणि ना थोडंसं काढून घ्यायचं होतं, म्हणून छोटीशी ही लोणच्याचीच बरणी माझ्याकडे होती. म्हटलं 17 वेळा त्यात वाटीत काढून आणण्यापेक्षा एकदा यामध्ये आणलं तर 8 दिवस तरी जाईल. म्हणजे आम्ही खिचडी वगैरे केलं ना तर खात असतो. तर छान झालं आहे लोणचं, खूप मस्त झालं. तुमच्यासोबत मी recipe पण शेअर केलेली होती, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल जर तुम्ही बघितलं नसेल तर. आणि थोडंसंच करतो आणि थोडंसं खाऊन संपवून परत त्याचा त्रास आपल्याला नको. तर बघू शकतात कलर पण तितका छान आला आहे. आता काढल्यानंतर आजूबाजूच्या सगळी कडा व्यवस्थित क्लीन करून आणि सगळं तेल वरती येईल अशा पद्धतीने ते लोणचं ठेवायचं आणि पुन्हा एकदा सुती कपड्याने बांधून त्यावरती आपल्याला जे लिंबाची मी फांदी ठेवली कडुलिंबाची, ती कशासाठी ठेवतात तर त्यावरती चाचणं वगैरे बसू नये आणि कपडा ठेवला तर त्यातून लगेच धूळ पण जाऊ शकते, म्हणून त्यावरती कडुलिंबाची फांदी ठेवलेली आहे. असं हे पूर्वीच्या बायका करायच्या, सो त्यांचं आपण बघून थोड्याशा गोष्टी आपणही केल्या पाहिजेत. चला, आता ही कामं झाली. आता आपल्याला गॅलरीची अवस्था तुम्ही बघू शकतात. पाऊस, वारं, वादळ या गोष्टींमुळे आपल्याला जितका हवा तितका वेळ आणि मुलांच्या स्कूलमुळे या गोष्टींसाठी वेळ मिळत नाही. पण आता मुलं गेले स्कूलला, त्यामुळे आज तर आणि आपली आवडीची जी गोष्ट आहे ना त्याच्यासाठी आपल्याला वेळ काढावाच लागतो. आता गार्डनिंग करणं हे मला पर्सनली आवडतं. म्हणजे आता तुम्ही विचार नाही करू शकत की 6-7 महिन्यापासून ही गोष्ट मी करते आणि माझं मन इथे खूप रमतं. म्हणजे मला कंटाळा जरी आला ना, मी इथे येऊन एखादी गोष्ट फुलांमध्ये झाडांमध्ये वेळ घालवल्यानंतर मूड आपोआप फ्रेश होतो आणि मग बाकीच्या कामांना मी सुरुवात करते. त्यामुळे ना आपल्या आवडीचा छंद जोपासण्यासाठी किंवा एखादी गोष्ट करण्यासाठी ना वेळ हा आपोआप आपण काढत असतो. सो चला, आता मस्त असं fertilizer आहे जे आपल्या झाडांना मी देते. आता सगळं fertilizer दिलं आहे, पाणी दिलं आहे, बरेच झाडं बघितली आहे. यामध्ये बरीच झाडं मला इन्क्लूड करायची आहे, जी जशी मिळेल तशी. आणि बघूया, ज्या काही गोष्टी आपल्या डोक्यात आहे त्या हळूहळू आपल्याकडनं होत असतात. आणि ना भरपूर अशी माती वगैरे झालेली होती. हे जे रबर प्लांटचं आहे, तुम्ही जसं बघितलं असेल मागचा व्हिडिओ की मी एका हॉटेलमधनं आणलेलं आहे. आता बघूया त्या एका म्हणजे पानापासून त्याला रूट्स वगैरे येत आहे की नाही आणि त्यानंतर ते कसं ग्रो होतं आहे.
भरपूर माती झाली होती, त्यामुळे क्लीन करायचं होतं. असं म्हणतात की पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजन असतं आणि ते आपल्या झाडांसाठी खूप उपयोगी आहे, पण सगळ्याच झाडांसाठी उपयोगी आहे असं नाही. स्पायडरचं प्लांट खूप चांगलं झालेलं आहे आणि त्याचं एकापासून भरपूर असे प्लांट्स मी रेडी केले घरच्या घरी आणि त्याच्यामध्ये इतका ऑक्सिजन असतो. खाली पण मला लावायचं आहे, पण खाली आम्ही बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या असतात, जसं की सायकल असो, मुलांची चप्पल्स वगैरे. आणि येता जाता असं वाटतं की नको झाडं खराब करायला, म्हणून ते सध्या तरी मी इकडे ठेवलेले आहे. बघूया पुढे काय होतं आहे. आणि थोडंसं मी स्वच्छ केलं आहे तरी गॅलरी एवढी सुंदर दिसत होती ना. असो चला, थोडं जरी आपल्या आवडीचं काम केलं ना की तो दिवस आपला सार्थकी लागला असं आपल्याला वाटतं. कारण की आपल्याला दिवसभराच्या इतक्या अनलिमिटेड गोष्टी, इतकी अनलिमिटेड कामं असतात की आपल्याला अजिबात कळत नाही की नक्की आपल्याला आपल्या गोष्टींसाठी वेळ कधी मिळेल. असो. तर आम्ही आलेलो होतो गावामध्ये ना, चंदू काका सराफचं एक एक्झिबिशन लागलेलं होतं. 2 दिवसापूर्वी ते घरी पण आले होते आणि त्यांनी सांगितलं की नक्की या. म्हटलं चला आहे तर बघायला हरकत नाही, कारण की आमच्याकडे त्यांचा अजून शॉप वगैरे काही ओपन झालेलं नाही आहे. पण एक्झिबिशन होतं आणि एक्झिबिशन बघायला मला मग कुठलंही असो, अगदी भांड्यांचं असो किंवा आपले मातीची भांडी वगैरे बरंच काय काय एक्झिबिशन लागत असतं, बुक्सचं लागत असतं, तर मला आवडतं बघायला जायला. सो आम्ही गेलो होतो. इथे सगळे हे डायमंडचे, ओरिजिनल डायमंडचे आहेत आणि या बँगल्स पण तुम्ही बघू शकतात, हेही ओरिजिनल डायमंडचे आहे. त्यांची भरपूर सेक्युरिटी पण होती इथे, CCTV कॅमेरे, सगळ्या काही गोष्टी होत्या. आणि याची किंमत ऐकून तुम्हीही शॉक व्हाल. ही होतं 7 लाख रुपयाचं आणि हे होतं 1 लाख रुपयाचं, जे की मला खूप आवडलेलं होतं. आता आपण इतकं महागडं घेऊ तर शकत नाही, पण आता ही घालून एवढी छान हौस होते ना, म्हटलं चला यातच मी समाधानी आहे. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्येही आपण समाधानी होत असतो की मग बघा घालून बघितलं आहे ना तरी मला खूप छान फिलिंग्स येते, मस्त वाटतंय चला. आणि इथे त्यांचं डायमंडचं हे मंगळसूत्र पण होतं शॉर्टवालं, तर ते बोलत होते की तुम्ही ट्राय करा, मी नको बोलले, पण नाही नाही तुम्ही करून बघा वगैरे. त्यांचं असतं ना की चला म्हटलं आता म्हणताय तर करून बघायला काय हरकत आहे, चला आपणही कधीतरी नक्की अशी एखादी खरेदी नक्कीच करू. आपल्या स्वतःवर विश्वास असेल ना तर नक्की ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहे. सो इथे मस्त असं सगळं वेअर करून बघितलं, छान दिसत होतं आणि घेऊ तेव्हा घेऊ, पण आत्ता घालून इच्छा आपली पूर्ण झाली नाही की ओरिजिनल डायमंडचं आपण घातलं आहे. सो असा आजचा दिवस होता, थोडासा बिझी, थोडासा आवडीचा, थोडासा काय म्हणू शकतो आपल्याला नावडीची पण कामं करावीच लागतात, आपण नाही तर कोण करणार ना. आणि त्यानंतर बरीचशी ज्वेलरी होती, हे सगळं बघितलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. सो असा माझा आजचा रुटीन होतं. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना जरूर शेअर करा. चला भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.